पूर्वीपासून लग्नामध्ये आई आपल्या मुलीला गणपती, बाळकृष्ण व अन्नपूर्णा यांच्या मूर्ती देत असे. त्याचे कारण खूप वेगळे आहे. पूर्वी खूप लहानपणी लग्न होत होती. बालवयामध्ये लग्न झाल्यामुळे मुलींचे वय खूपच कमी असे व पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. घरामध्ये आजी, आजोबा, पणजोबा असे एकत्र कुटुंबातील सदस्य संख्या वीस ते पंचवीस असे. पण मग हे नवीन लग्न झाले की मुलगी घरात आल्यानंतर ती सर्वात लहान असल्यामुळे तिला सर्वांचा धाक वाटत असे. त्या काळात फोन नव्हते व पत्र लिहिणे सुद्धा अशक्य होते. त्यामुळे आपल्याला नवीन घरातील वातावरण किंवा आपल्याला असलेला धाक, आपल्याबद्दल सासरी झालेल्या घडामोडी आई वडिलांना कळवण्याची काहीही सोय नव्हती. त्यामुळे आई मुलीला लग्नामध्ये गणपती देत असे, अन्नपूर्णा व बाळकृष्ण देत असे. तो बाळकृष्ण Maahercha Patirakha म्हणून सासरी येत असे. ही मुलगी सकाळ संध्याकाळ देवघरामध्ये बसून आपल्या मनातले सगळं सुख दुःख बाळकृष्णाला कथन करत असे. तो एक Maahercha Patirakha आहे असे समजून सर्व मनातील सुखदुःख त्याच्या पुढे उघड केली जात असे व आपले मन हलके केले जात असे. पूर्वी संपर्काची कोणती साधने नव्हती. आजकाल मोबाईल फोनमुळे एकमेकांशी संपर्क साधणे खूप सोपे झाले आहे. पण तरीही आपल्या देवघरातील बालकृष्ण, अन्नपूर्णा आणि गणपती आपला माहेरचा आहे असं समजून प्रत्येक सासूरवाशीण त्या मूर्तीची आत्मीयतेने पूजा करते, कारण तो शेवटी माहेरची पाठीराखा असतो. गणपती याकरिता दिला जात असे की नवीन संसाराची सुरुवात होण्यासाठी सुरुवातीपासून गणपतीचे पूजन करावे म्हणून गणपतीची मूर्ती दिली जात असे. पूर्वी सर्व कुटुंब शेतीवर अवलंबून असल्यामुळे अन्नपूर्णेची मूर्तीसुद्धा अन्नाचा सुकाळ व्हावा यासाठी मुलीला दिली जात असे. आपल्या मुलीला अन्नाची ददात कधी पडू नये म्हणून तिला अन्नपूर्णेची मूर्ती देऊन त्याचे पूजा करावी असे शास्त्रात सांगितले आहे. आजकाल सर्व बदलले आहे, पण तरीही प्रत्येक घराघरांमध्ये अन्नपूर्णा, बाळकृष्ण आणि गणपती असल्यामुळे त्यांची आत्मीयतेने पूजा केली जाते. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.